नमस्कार, रायगड माझ्याच्या रणांगण कर्जतचे या विशेष भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कर्जत शहरामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. उमेदवारांच्या गाठीभेटी सुरू आहेत, उमेदवारांचे प्रचार दौरे सुरू आहेत आणि ह्या सगळ्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये शिवसेनेकडून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेले आणि आपल्या निवडणूक नगरसेवक पदाची हॅट्रिक करण्यासाठी सज्ज असलेले नितीन सावंत आज रायगड माझ्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. मी नितीन सावंत यांचं रायगड माझामध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
नितीनजी, अत्यंत कमी वयात संधी मिळाली नगरसेवक म्हणून, काय भावना होती?
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, उद्धव साहेब साहेब यांच्या आशीर्वादाने कर्जत नगरपालिकेत वयाच्या सव्वीसाव्या वर्षीच काम करायची संधी भेटली. नुसती नगरसेवक म्हणून काम करायची संधीच न मिळता त्या कालावधीत विरोधी पक्षनेता म्हणून सुरुवातीला पहिल्या टर्ममध्येच मला विरोधी पक्षनेता म्हणून पद एवढं मोठं मला पद माझ्या माझ्या नशिबाला आलं. ते काम करत असताना जशी बाळासाहेबांची शिकवण होती की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या या माध्यमातून लोकांचे कामं करत असताना म्हणजे सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, या राजकीय स्वरूपाचे असतील, ही सर्व प्रकारची कामं करत असताना त्या पाच वर्षाच्या काळामध्ये शैक्षणिक म्हणून कर्जत शा शाळा, कन्या शाळा म्हणून ही शंभर वर्ष जुनी आमच्या नगरपालिका आधी शाळा होती. ती शाळा नगरपालिकेच्या ताब्यात नव्हती, तरी पण जिल्हाधिकारी परिषदेकडून फंड आणून ती शाळा टुमदार अशी कन्या शाळा त्या पण आपण उभी केली.
हे तुमच्या सामाजिक कामाचाही प्रचंड बोलबाला असतो. तुमचे दहीहंडी उत्सव हा कर्जत शहरामध्ये एक वेगळा पद, काय दहीहंडी उत्सव आहे तो?
कर्जत दहीहंडी उत्सव ठेवण्याचा शिवसेना दहीहंडी उत्सव ठेवण्याचं कारण शिवशाही प्रतिष्ठानाच्या माध्यमातून करत असतो. त्याचं कारण फक्त एकच की समाजामध्ये की जो जो समाज सर्व एकत्र यावा आणि एक आपल्या सणाचं महत्त्व लोकांना समजावं, हे एकाच उद्देशाने आपण आज दहीहंडी उत्सव साजरा करत असतो. आज मुंबई कर्जतपासून मुंबईपासून मुंबईपासून पुण्यापर्यंत लोक या दहीहंडी करण्याचे कर्ज येत असतात.
सहभागी होण्यासाठी येत असतात येत असतात. पण आता नगरपालिकेचं निवडणूक आहे, नगरपालिकेची आहेत, वेगवेगळ्या प्रा- राजकीय पक्ष आहेत, प्रत्येक पक्ष आपला अजेंडा पुढे नेतो. पण असं वाटतं का की न- निवडणुकीमध्ये ह्याच्यापेक्षाही पलीकडे या शहरासाठी काही काम करायला पाहिजे असं वाटतं का? काय असं धोरणं डोक्या डोळ्यासमोर आहेत?
कर्जत नगरपालिका स्थापन होत पंचवीस वर्ष झाले. कर्जतवर पंचवीस वर्ष या या नगरपालिकेवर राष्ट्रवादीची सत्ता आहे. राजकारण एक बाजूला ठेवलं तर आज कर्जतमध्ये सर्वात जास्त प्रमाणात लोक ही मुंबई आणि पुण्या साईडनी इथे फार्म हाऊस संस्कृती असल्यामुळे येतात. त्यांना कर्जत शहरामध्ये आल्यानंतर फिरण्यासारखं काहीच ठिकाण नाही आहे. इथं रोजगार तसं काही इथं कुठली कंपनी इंडस्ट्रियल नाही आहे. जर आज कर्जत शहरामध्ये तुम्ही पूर्ण फिरा, रस्ते, लाईट, पाणी याच्या पुढे कर्जतमध्ये तसं काही डेव्हलपमेंट नाही आहे. आज कर्जत नाट्यगृहाची परिस्थिती तुम्ही बघितली, त्यात आता भूमिपूजन झाले. त्याच्यानंतर कर्जतमध्ये आज असे कितीतरी प्लॉट आहेत जिथं आज पूर्ण डेव्हलपमेंट करू शकतो. आज पेट्रोल पंपाच्या समोरच आपला प्लॉट आहे. आज माझ आज मी त्यांना त्या टायमाला त्यांना बोलत होतो, आपलं नगरपालिकेकडे पैसे तर आहेत, नसेल तर तुम्ही ब्युटीतर्फे द्या, पण कर्जतमध्ये स्विमिंग पूल असेल तर इंडोर गेम असेल, आउटडोअर गेम असतील, जेणेकरून लहान मुलगा, आज प्रत्येकाच्या घरात लहान मुलं आहेत. आज आम्ही लहान होतो तेव्हा पोलीस ग्राउंड असेल, आमराईचं ग्राउंड असेल, तिथं आम्ही क्रिकेट खेळायला जायचो. आज परिस्थिती अशी, घरातून बाहेर मुलग्याला नेणार कुठे? त्या टायमाला सुभाष देसाई साहेबांच्या फंडातून आपण इथं मुद्र्याच्या इथं एक ट्रेन आणली.
एक उद्यान.
ते ट्रेन आणल्यानंतर तुम्ही संध्याकाळी चार नंतर सहामध्ये कधी पण तिथं राऊंड मारा संध्याकाळी, ते सर्वात जास्त गर्दी असते. पण एक छोटी एक नुसतं ट्रेननी होणार आहे का? तर आज आज जो पस्तीस ते चाळीस वर्षाचा जो वर्ग आहे, ते त्याच्यानंतरचा जो वर्ग आहे त्याला कुठं तुम्ही तुझे जिम असेल, फिटनेस असेल, स्विमिंग पूल असेल, आउटडोअर गेम, इंडोर गेम असेल, तर त्यांना खेळण्यासाठी सुविधा पाहिजे.
नव्या युगाची नव्या पिढीची भाषा ओळखून काम होणं अत्यंत अपेक्षित अत्यंत अपेक्षित अत्यंत अपेक्षित आहे.
अत्यंत गरजे गरजेचं आहे.
पण हे सगळं करताना जे बी ओ बी ओ टीचं जे तत्त्व तुम्ही सांगितलं तर ते नगरपालिकेला संयुक्तिक ठरतं का?
आज नगरपालिकेने असं म्हणणं आहे की नगरपालिकेकडे पैसे नाहीत. माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की नगरपालिकेकडे दहा पंधरा कोटी रुपये आज पडून आहेत, ते डेव्हलप विकास कर. आज कर्जत कर्जत जो टॅक्स भरतात तर त्या त्यांना त्या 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 त्यांचा त्या फायदा होण्यासाठी त्यांना ते डेव्हलपमेंट काय देण्याची गरजेचे आहे. आज आपण त्यांच्याकडून पाणीपट्टी घेतो, आज त्यांच्याकडून घरपट्टी घेतो, त्या आपण त्यांना पाणी, लाईट आणि वीज, त्याच्या पलीकडे कर्जतमध्ये काय? आज संध्याकाळी करमणूक करायचं झालं तर संध्याकाळी कर्जतमध्ये फिरण्यासारखं असं काहीच ठिकाण karjat करणार नाही आहे.
ह्या शहराला पर्यटनादृष्टीने काहीतरी पोटेन्शियल आहे आणि ते करण्याची तुमची त्या इच्छा आहे इच्छा आहे.
चालना देणे हां चाल चालना देण्याची गरज आहे.
तुम्ही तीन निवडणुका, ही तिसरी निवडणूक तुमची आहे. तुम्ही पहिल्यांदा लढला तो प्रभाग वेगळा होता, आता मागच्या वेळी लढला तो प्रभाग वेगळा आहे, आता लढता तो प्रभाग अजूनही त्यापेक्षा वेगळा आहे. या काय फरक जाणवतो या सगळ्या ह्याच्यामध्ये?
मी आता आत्ता ज्या प्रभागातून निवडणूक लढवतो, प्रभाग क्रमांक चार, गेले पंचवीस वर्ष माझ्यामध्ये त्या प्रभागात राष्ट्रवादीचा नगरसेवक आहे. आज माझ्याबरोबर तुम्ही सर्व जर त्या ठिकाणी आलात तर अकुर्ल्या गावामध्ये जी परिस्थिती बघितली, बामच्या मळ्यातली जरी परिस्थिती बघितली, इंदिरा नगरची परिस्थिती बघितली, दोन्ही आमराईची जरी परिस्थिती बघितली तर अत्यंत भयानक आहे. आज तिथं व्यवस्थित रस्ते नाही, व्यवस्थित गटारं नाहीत. आज पाण्याला पाण्याचा प्रश्न आवर्जून तिथं उभा आहे. तिथल्या इंदिरा नगरचा जो आज विषय आहे तो तो सगळीकडे गाजतोय. या सगळ्या विषयाचे काम करणं आज अकुर्ल्याला अकुर्ल्याला कनेक्टेड कर्जत सर्वात जवळ आहे, पण तिथं जो ब्रिज झाला त्या बामच्या मळ्याच्या इथे, तर कर्जतला सर्वात जास्त डेव्हलपमेंट त्या पट्ट्यामध्ये होईल. तर माझं निवडून आल्यानंतर येणारच आहे, पण निवडून आल्यानंतर पहिलं जर प्राधान्य काम असेल तर बामच्या मळ्याला ब्रिज करून क अकुर्ला आणि कर्जत कनेक्टिंग कराय करण्याचा विषय असेल.
सामान्य माणसांमध्ये असे आता हा ब्रिज आणि हा सगळा पायाभूत सुविधांच्या दृष्टीने अत्यंत मोठा विषय झाला, पण सर्वसामान्य माणसांच्या दृष्टीने त्या त्या भागातल्या प्रभागातल्या लोकांच्या काय भावना आहेत?
त्या प्रभागात मी फिरत असताना अकुर्ला गाव असेल, बामचा मळा असेल, दोन्ही आमराई असेल, तिथं बेसिक सुविधाच नाही आहेत. हे मी म तुमच्याशी बोलतो म्हणून ना, तुम्ही जर तिथे जाऊन कॅमेरा घेऊन गेला तिथं बेसिक सुविधाच नाही आहेत. आज मी बघितलं की जाहीरनामा काढला, जे आम्ही जे पन्नास पाच पन्नास कामं केली ती पण त्यां ती त्याच्यामध्ये आहेत. पण तुम्ही त्या तिथं बेसिक जर गेलात तिथं पाण्याचा प्रश्न बघा. आज अकुर्ल्याची पाण्याची टाकी तुम्ही बघितलं संध्याकाळी डोडोड गळत असते.
ती कधी पडेल अशी लोकांना शंका आहे. तर त्या पाण्याचं तिथं जलकुंभ उभारणं एक अत्यंत गरजेचं गोष्ट आहे. तुम्ही तिथं गेलेत तर तिथं तिथले तिथलं समाज मंदिर बघा, तिथे तिथे असलेला जो बौद्ध बौद्ध समाजाची वस्ती आहे, वाडा आहे, तिथं त्यांचं समाज मंदिराची परिस्थिती बघा. तिथल्या तिथल्या रस्त्यांची पण सर्वात जास्त दलित वस्तीचा फंड हा आप नगरपालिकेला येत असतो.
नितीन सावंत हा एक राजकारणी कमी आणि समाजकारणी जास्त असं तुम्ही सांगितलं की ऐंशी टक्के समाजकारण हे तत्व अनुसरून तुम्ही ते काम सुरू केलं, पण ह्या सगळ्याच्या तुमचं शिवशाही प्रतिष्ठान म्हणून तुम्ही जे काम करता, काय सामाजिक कामाची योजना दहीहंडीच्या शिवाय तुमचा दुसरा सा- उपक्रम काय असतात?
आपण त्याच्यामध्ये शिवशाही प्रतिष्ठानाच्या माध्यमातून जे काम करतो, एन डी ए तर सर्वात मोठा सगळ्यांनाच माहीत आहे. त्याच्याबरोबर कबड्डीचे सामने, क्रीडा कार्यक्रम असतील, तुम्हाला आधार कार्ड शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, सर्व प्रकारचे सामाजिक राजकीय सोडून जे सामाजिक जे गोष्टी असतात त्या सर्व गोष्टी आपण शिवशाही प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत असतो.
आणि किती वर्षापासून हे काम सुरू आहे?
हे गेले सहा वर्ष आपण या हे कर करत आहे.
तुम्ही निवडून आल्यानंतर पहिलं काम कोणतं कराल?
मी निवडून आल्यानंतर प पहिलं काम मी अकोरला अकोरला इथं जेव्हा माझा नारळ फोडला तेव्हा तेव्हा मी त्यांना सांगितलं की अकोरल्यामध्ये त्यांची मागणी होती, त्यांचं ते मंदिर आहे गाव, तिथं समाज मंदिर पाहिजे. तर ते समाज मंदिर बौद्ध वस्तीमध्ये एक समाज मंदिर आणि अकोरला आणि बाम बामच्या मळ्यात कनेक्टिंग रस्ते हे पहिले प्राधान्याने करेल.
या सगळ्या तुमच्या वाटचालीमध्ये एक पक्ष संघटनेचा कितपत तुम्हाला सपोर्ट राहिला?
पक्ष संघटनेचा सपोर्ट आहे म्हणून नितीन सावंत कर्जतमध्ये आज लोकांना ओळखत आहे. आज कुठलाही मंत्री असो, आज एम आर डीच्या संदर्भातला विषय असो, कुठल्याही खा खात्याचा मंत्री असो, जर मी आपण त्यांना जर काम सांगितलं तर शिवसेना नितीन सावंत म्हणा या शिवसेना एक नगरसेवक म्हणून कधी ते काम झालं नाही असं नाही. आज सर्वात जास्त फंड माझा दावा आहे, तुम्ही समोर कुणालाही कुठल्याही विरोधी पक्ष, मी सर्वात जास्त फंड आपण नगरपालिकेमध्ये आणू शकलो. त्याचं कारण की वरचे जे शिवसेनेचे जे मंत्रीपासून जे उद्धव साहेबांपासून जे सगळे जे जे आहे त्यांचा आशीर्वाद असल्यामुळे आज आपण आज विकास करू शकलो. आणि विकासाची ओळख असल्यामुळे मी जर अकोला पट्ट्यात आमच्या मळ्यात या इंदिरानगर या पट्ट्यात जातो, त्या लोकांना एक विश्वास आहे की ना हा माणूस आमचं काम करेल, हा विकास करू शकतो. म्हणून आज ती लोकं मला म्हणजे जेवढं प्रेम देतात ते शब्दात व्यक्त करण्यासारखं प्रेम नाही, एवढं मला प्रेमाने ते बोलतात. तुम नाही तुम्ही इथं आले ते आम्हाला आनंद झाला, तुम्ही आज विकास कराल, त्यांना ठाम खात्री आहे. मी त्यांना सांगितलं मी पाच वर्ष नगरसेवक म्हणून राहील, पण मी एकच वर्ष तुम्हाला पाच त्यांचे पंचवीस वर्ष आणि माझं एक वर्ष, आणि याच तुम्ही इथे आपण त्याची चर्चा करू.
इतका स्पष्टपणे तुम्ही त्यांना सगळ्यांना सांगितलं.
एकदम एकदम स्पष्ट आणि क्लिअर सांगितलं, राजकारण म्हणून करणार नाही, जे बोलेल ते करेल आणि करेल तेच ते सांगेल. त्यांना तिथं जे ज्या तिथं तिथून त्या तिथून त्या आमच्या मनीषा कायंदे म्हणूनच त्या आचारसंहिता म्हणून बोल होईल म्हणून सांगत, हां शिवसेनेच्या ज्यांनी मला इथं दहा लाख रुपये फंड दिले, मी त्यांना तिथून सांगितलं मॅडम मला या गोष्टीसाठी एवढं एवढं पन्नास लाख रुपये फंड पाहिजे.
आता नाही, आता आमदार आहेत त्या शिवसेनेच्या.
मॅडम बोलले पण हे आता मार्चपर्यंत थांब, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुला जे असेल ते मला घेऊन फंड घेऊन जा.
पण सगळ्यात जास्त जर अजून प्राधान्याने कर्जत शहरात तुम्ही प्रभागाचं सांगितलं, सगळ्यात जास्त जर प्राधान्याने काही विषय जर हाताळायचे असतील तर ते कोणते विषय असतील शहराच्या विकासाच्या दृष्टीने?
कर्जत शहरामध्ये सर्वात मोठा प्राधान्याने विषय माझ्याकडे तीन गोष्टी आहेत. एक, कर्जतची total electric wire, total electric wire ही अंडरग्राऊंड झाली पाहिजे. त्याला फार मोठा काहीच खर्च नाही आहे, फक्त पाच करोड रुपयाचा खर्च आहे. आज कर्जत नगरपालिकेकडे पंधरा कोटी रुपये सेव्हिंग आहेत. आज तुम्ही कुठल्याही रस्त्यावर जा, कुठे जा, आज कुठल्याही चौकात जा, असं वरती जर उभे राहिलं तर असं जाळ्याचं जळमट दिसलेलं दिसतं. आज माडासारख्या ठिकाणी एक माणूस इलेक्ट्रिक शॉक लावून मारला, ही शोकांतिका असताना आज जर ते अंडरग्राऊंड लाईट झाले तर कर्जत एकदम स्वच्छ आणि सुंदर कच्चे तुम्हाला दिसेल. त्याच्याबरोबर कर्जत कर्जतचे डेव्हलपमेंट करायचे असेल आणि कर्जत पुढचं वीस वर्षाचं कर्जत आपल्या सगळ्यांना जर बघायचं असेल तर कर्जतमध्ये रोजगाराची संधी निर्माण करायची गरज आहे.
प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, फार म्हणजे बिझी शेड्यूल असतं. सकाळी कसा प्रचार सुरू होतो?
सकाळी उठ सकाळी लवकर उठलं, देवाचं दर्शन घेतल्यानंतर घरातून बाहेर निघतो, तिथपर्यंत ऑफिसमध्ये कार्यकर्ते आलेले असतात. नंतर एरिया वाईज कधी अकुर्ला, कधी बामचा माळा, कधी आमराई, कधी इंदिरा नगरचा भाग, असा असं लोकांच्या भेटीगाठी वाच चौथ.
बदलले का प्रचाराची पद्धत? आता पहिल्या निवडणुकीपासून आता तिसऱ्या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या ह्याच्या पद्धतीत काय बदल आहे का?
आज पहिलं इलेक्शन लढलं आणि आजचं इलेक्शन याच्यामध्ये भरपूर असा फरक जाणवतो. सोशल मीडिया आज तेव्हा व्हॉट्सअप, पहिले इलेक्शन लढलो तेव्हा कधी सोशल मीडिया नव्हता, एवढ्या प्रमाणात प्रभावित नव्हता, तेव्हा न्यूजपेपरपर्यंतच मर्यादित होता. आज सोशल मीडिया असेल, व्हॉट्सअप असेल, तुमचं मोबाईल असेल, या कनेक्ट लोक जास्त प्रमाणात अप्रोच अप्रोच जवळ आलेले आहेत.
याचा नक्की म्हणजे प्रभाव निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये
इलेक्शनला याचा सर्व भरपूर प्रमाणात फायदा होतो
कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
लोकांचा भरपूरच परिसर. मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे सांगेल, मी ज्या प्रभागात मी गेल्यानंतर कोतवाल नगरपासून अकुर्ल्यापर्यंत असा आमचा वार्ड आहे. म्हणजे आमचा कोतवाल नगरचा काही भाग, दोन्ही आमराई, अकुर्ला, बामचामळा आणि इंदिरानगरचा काही भाग असा प्रभाग आहे. या लोक गेला जात असताना त्या लोकांनी गेल्यानंतर त्यांच्या मनात स्वतःहून असा आनंद होतो की नाही बाबा हा माणूस काम करणार आहे. ते स्वतःहून मला बोलतात की आम्ही तुला तुला म्हणतो
नाही, जेव्हा आरक्षण पडलं नगरपालिकेचं, तुमचा प्रभाग आरक्षित झाला, तर त्या हा तुम्ही एकदम अचानक निर्णय घेतलेला की या प्रभागात निवडणूक लढायची, पण म्हणजे
नाही, प्र प्रभागात आरक्षण झाला असं नाही. प्रभाग क्रमांक दोन ठिकाणी होते.
बर
पहिला त्या लढलो तर विठ्ठल नगर आणि कोतवाल नगरचा भाग होता.
बर
दुसरा लढला तुम्ही बोलल्याप्रमाणे कोतवाल नगर आणि बाजारापर्यंतचा भाग होता,
तुमचा ओरि मूळचा प्रभाग हा दोन प्रभागात विभागला गेला विभागला गेला.
विभागला विभागला गेला. तर कोतवाल नगरचा काही भाग हा तो माझ्या प्रभागातला तो आहेच.
बर,
त्याच्याबरोबर ॲडिशनल ही जी साईड होती उजवी साईडची, डाव्या साईडच्या साईडपर्यंत अकोर्ल्यापर्यंत हा प्रभाग आता निवडून गेला. आणि काम करण्याची संधी या नवीन प्रभागात मला मला आता प्रामुख्याने जास्त प्रमाणात जाणवते.
तर तुम्ही तीन प्रभागात लढले म्हणजे जवळपास अर्ध कर्जत तुमचं आता फिरून झालेलं आहे, एक प्रदक्षिणा कर्जतची तुमची पूर्ण झालेली आहे.
पण
तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही रायगड माझामध्ये नितीन सावंत आले, त्यांनी अत्यंत मनमोकळी चर्चा केली. म्हणजे तरुण वयामध्ये नगरसेवक झालेले, दोन टर्म पूर्ण केल्या, तिसऱ्या हॅट्रिकसाठी सज्ज झालेत.
आणि बदललेलं राजकारण, निवडणुकीचे बदललेले फंडे, त्यातलं प्रचार पद्धती या सगळ्यांविषयी त्यांनी अत्यंत मनमोकळी चर्चा केली. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे शिवसेनेचं मूळ सूत्र अवलंबत त्यांनी शिवसेनेच्या नेत्यांच्या साथीने आपली राजकीय वाटचाल सुरू ठेवलेली आहे. आणि ह्याही निवडणुकीमध्ये नव्याने काही आव्हानं स- पेलण्यासाठी ते सज्ज झालेले आहेत. या सगळ्या कामात त्यांना यश लाभो ह्या रायगड माझ्याच्या त्यांना शुभेच्छा असतील. नितीन सावंत आज इथं सभा रायगड माझामध्ये आले आणि त्यांनी आपल्या आपले विचार व्यक्त केलेत, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. नमस्कार.
नमस्कार. जय जय महाराष्ट्र.